जिल्ह्यात आठ हजार वारकऱ्यांनी गाठली पंढरी,पंढरपूरसाठी आतापर्यंत एकशे पंच्याऐंशी एसटी बसेस रवाना. आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल भक्तांना पंढरीची वारी घडवण्यासाठी राज्य परिवहन महामंडळाने यंदाही यवतमाळ जिल्ह्यातून दोनशे वीस एसटी बसेसचे नियोजन केले आहे. त्यानुसार आतापर्यंत एकशे पंच्याऐंशी एसटी बसेसमधून आठ हजार तीनशे पंचवीस वारकऱ्यांनी पंढरी गाठली आहे. यंदा थेट गावातून आणि मागेल त्याला बस सेवा देण्यात आल्याने अनेक वारकऱ्यांनी या सेवाचा लाभ घेतलाय. पंढरपूर आषाढी यात्रा हा महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेचा जिव्हाळ्याचा विषय आहे. आषाढी एकादशी निमित्ताने दरवर्षी लाखो भाविक पंढरपूर येथे दाखल होतात. उद्या सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी आहे. यानिमित्त अनेक वारकरी पायी तर काही बस, रेल्वे आणि खासगी वाहनांनी आषाढी एकादशीला विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूर येथे जात आहे. याच पंढरीच्या वारीसाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही यवतमाळ विभागीय एसटी महामंडळाने नियोजन केले होते. जिल्ह्यातील नऊ विभागातून दोनशे वीस बसेस पंढरपूर यात्रेकरिता सोडण्यात येणार असून तेरा ते बावीस जुलै यात्रेचा हा कालावधी ठेवण्यात आला आहे. यामध्ये आज सोमवारपर्यंत जिल्ह्यातील विविध आगारातून तब्बल एकशे पंच्याऐंशी एसटी बसेस रवाना करण्यात आल्या आहे. या एसटी बसमधून तब्बल आठ हजार तीनशे पंचवीस वारकऱ्यांनी पंढरी गाठली. बावीस जुलैपर्यंत पुन्हा पस्तीस बसेस सोडण्यात येणार असून यंदा दहा हजाराच्या वर वारकऱ्यांना लालपरी पंढरीची वारी घडवणार आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळाने यंदा थेट गाव ते पंढरपूर अशी बस सेवा उपलब्ध करून दिली आहे. गावातील चाळीस किंवा त्यापेक्षा जास्त भाविकांनी मागणी केल्यास थेट गाव ते पंढरपूर अशी बस सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. या सेवेचा लाभ वारकरी घेत आहे. महाराष्ट्र राज्य महामार्ग परिवहन महामंडळाच्या गाव ते पंढरपूर या प्रवासात पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठांना मोफत प्रवास देणारी अमृत ज्येष्ठ नागरिक योजना, महिलांसाठी तिकीट दरात पन्नास टक्के सूट देणारी महिला सन्मान योजना यासारखी सवलती लागू राहणार आहे.